राजकारणाच्या पातळीवर सांगली एका बाजूला पडली की काय, अतिसध्य तिची आहे.
बर.
पालकमंत्र्यांनी जाहीर केलंय की आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जातो आहे, पण महायुतीतल्या राष्ट्रवादी अजित पवार गटानं आत्ताच तीस जागांची मागणी केली.
बर. बर.
आमच्याकडे जागा आहेत अष्ट्याहत्तर, त्यातल्या तीस जागा अजित पवार गटाने मागितलेल्या आहेत. शिंदे शिवसेना म्हणते की आम्हाला वीस जागा पाहिजे.
बर.
त्याशिवाय जनस्वराज्य पक्ष आहे आणि रिपाई आहे आठवले गट, तर मग भाजपला जागा किती राहणार?
सुधीर गाडगीळ जे इथले आमदार आहेत ते सोडले तर बाकी सगळे नेते हे आयात आहेत. म्हणजे भाजपचे ज्या वरिष्ठ पातळीवर आता जे बसलेले आहेत, जे गोपीचंद पडळकर असतील, सत्यजित देशमुख असतील, सगळे आमदार असतील, अगदी त्यांचे जिल्हा प्रमुख असतील सम्राट महाडिक, हे सुद्धा आयात आहेत. तर भाजपचे सगळे जे आत्ताचे लोक आहेत हे सगळे बाहेर आलेले आहेत. आणि भाजपचं धोरण असं आहे की राष्ट्रवादीला वगळून आपण निवडणूक लढू. तर सांगली महानगरपालिकेमध्ये तो एक टर्निंग पॉईंट होणार आहे की अजितदादा पवार जर स्वतंत्र लढला तर तो काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बाकीची कशी हात मिळवणी करेल, काय करेल.
काँग्रेसचे नेते कुठं सक्र सक्रिय दिसत नाहीत. एकतर काँग्रेसचे सहयोगी खासदार आहेत इथं, म्हणजे अपक्ष जरी निवडून आले असले विशाल पाटील तर ते सहयोगी खासदार आहेत. दुसरीकडे विश्वजित कदम हे जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. तर दोघांनीही आतापर्यंत तरी सांगली महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कुठल्याही प्रकारच्या हालचाली इथं केलेल्या दिसत नाहीत.
आणि एक म्हण पडलेली आहे आता, सांगलीचं पाणी ज्यानं पचवलं तो सगळीकडचं पाणी पचवू शकतो, इतकी याची बदनामी झालेली आहे.
त्यामुळे अतिशय गमतीशीर आणि अतिशय उत्कंठापूर्वक ही निवडणूक होईल. त्यामुळे लोकांनी सांगलीची निवडणूक बघावीच अशी परिस्थिती आहे.
छान सकाळची वेळ आहे, सांगलीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि सकाळी सकाळी आम्हाला आमचे इथले पत्रकार मंडळी, पत्रकार मित्र भेटलेले आहेत. कुठल्याही शहरात, महानगरात गेलं की तिथलं राजकारण किंवा तिथले जे काही प्रश्न असतात किंवा एकूणच समाजकारण, अर्थकारण, सगळे जे काही क्षेत्र आहेत त्याची बऱ्यापैकी माहिती किंबहुना अलीकडच्या काळामध्ये इत्यंभूत माहिती ही पत्रकारांना असते. आणि म्हणून बाहेरून आम्हाला काही दिसत असलं, काही जाणवत असलं तरी देखील तिथे गेल्यानंतर तिथले पत्रकार त्या परिस्थितीविषयी काय सांगतात त्याबद्दल उत्सुकता असते. सध्या निवडणुकांचा माहोल आहे आणि सांगलीत देखील महापालिकेची निवडणूक होऊ घातली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण या पत्रकार मित्रांसोबत, पत्रकार मंडळीसोबत बोलणार आहोत. माझ्यासोबत हरीश यमगर सर आहेत, वरिष्ठ पत्रकार आहेत. त्यानंतर शीतल पाटील सर आहेत आणि माझ्या डाव्या हाताला हनुमंत मोहिते सर. या सगळ्यांना आपण ठिकठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून आपली मतं मांडताना, आपली निरीक्षणं मांडताना आणि एकूणच आपला अभ्यास मांडताना आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. सर, पार्श्वभूमी मी सांगितली आहे.
काय साधारणपणे सांगली विषयी बोलता येईल? कारण काय की आम्ही तिकडनं बघतो, आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे सांगली दादांची सांगली, म्हणजे त्या दादांची सांगली, वसंत दादांच्या सांगलीपासून तर आता चंद्रकांत दादांच्या सांगलीपर्यंत असा हा सगळा प्रवास आहे. कसं आहे राजकीय स्थित्यंतर होत गेला आणि आजच्या परिस्थितीचं वर्णन करायचं झाल्यास काय सांगाल तुम्ही? जरा थोडक्यात आपण सुरुवात करूया.
थोडक्यात सांगलीचं वर्णन करायचं असेल तर तुम्ही जसं म्हटलं की वसंतदादांच्या पासून आता चंद्रकांत दादांच्या पर्यंत सांगलीचा प्रवास आहे.
हो.
पण दादांच्या काळात जो काय दादागिरी राजकारणाच्या बाबतीत सांगलीची होती ती जवळजवळ आता नाही आहे.
हा हा
कोणतंही सरकार आलं तरी सांगली जिल्ह्यातले दिग्गज एक तीन मंत्री तरी मंत्रिमंडळात असायचे, पण हे पहिल्यांदा असं झालंय की एकही मंत्री सांगली जिल्ह्यातला नाही.
हम्म. बर
पालकमंत्री सुद्धा चंद्रकांत दादांना द्यावं लागलं. कोल्हापूरचे जरी ते असले तर पुण्यातनं निवडून येतात आणि त्यांना पालकमंत्री पद द्यावं लागलेलं आहे.
बरोबर.
असा हा इथपर्यंत दादांचा प्रवास झाला आहे. सांगलीकर दादा म्हणा किंवा पॉलिटिकलमधले एक वजन खूप हे झालं आहे आणि त्यामुळं राजकारणाच्या पातळीवर सांगली एका बाजूला पडली की काय अतिसद्य तिची आहे, फारशी सांगलीचं हे नाही.
बर
अशा पार्श्वभूमीवर निवडणूक होत असताना बी जे पीनं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आयात प्रचंड त्यांच्याकडे चालू आहे आणि पक्ष मोठा मोठा होत निघालेला आहे आणि इतका मोठा झाला आहे की आता जवळजवळ त्यांच्या पहिल्या पक्षातनंच एक साडेचारशे ते पाचशे इच्छुक आहेत आणि एकूण आमच्या महापालिकेच्या जागा आहेत अठ्ठ्याहत्तर.
बर बर
आता यामध्ये पुन्हा आमचे जयश्रीताई वहिनी आलेत, जे दादा गटातले मदन भाऊ नेते होते, विष्णू अण्णा होते, त्यांच्या विष्णू अण्णांच्या सुनबाई या पुन्हा आलेल्या आहेत.
हो हो हो
पृथ्वीराज पाटील काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष भाजपमध्ये आलेले आहेत. आणखी त्यांचं आयात अजून सुरू आहे. तर कसं वाटप करणार आहे भाजप आणि सगळ्यांना नाराजी कशी दूर करणार आहे आणि निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि त्यातून पुन्हा विजयाकडे जाणार आहे, हे थोडंसं गणित अडचणीचं दिसतंय आणि काहीतरी वेगळा निकाल येऊ शकतो असं आम्हाला वाटायला लागलं.
बर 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 कारण जसं आता सरांनी सांगितलं की आयात धोरण जे आहे भाजपचं, त्या आयात धोरणाचा परिणाम एकूण महायुतीवरती पण होऊ शकतो. कारण निवडणूक जर महायुती म्हणून लढायची झाली, आता या आधीचा काळ वेगळा होता, स्वतंत्रपणे लढले आणि स्वतंत्रपणे जिंकले आणि म्हणून सांगली महापालिकेवरती भाजपचा झेंडा दोन हजार अठरामध्ये फडकला. आता तिघांची मिळून जर सत्ता आणायची असेल किंवा तसं, कारण काल परवा मला वाटतं चंद्रकांत पाटील इथे बोलले, खरोखर हे शक्य आहे का? तिघं हे इथे एक संदपणे, म्हणजे एकतर तिघं मिळून लढतील का, आणि लढले तर मग प्रत्येकाची एकेकाची म्हणून काय अवस्था होईल? शीतलजी.
आता पालकमंत्र्यांनी जाहीर केलंय की आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जातो आहे, पण महायुतीतल्या राष्ट्रवादी अजित पवार गटानं आत्ताच तीस जागांची मागणी केली.
बर बर
आमच्याकडे जागा आहेत अठ्ठ्याहत्तर, त्यातल्या तीस जागा अजित पवार गटाने मागितलेल्या आहेत.
बर
शिंदे शिवसेना म्हणते की आम्हाला वीस जागा पाहिजे.
बर
त्याशिवाय जनस्वराज्य पक्ष आहे, आणि रिपाई आहे आठवले गट, तर यांनाही काही जागा द्याव्याच लागणार आहेत, कारण त्यांचीही ठिकठिकाणी पॉकेट्स आहेत मतांची, उमेदवारांचे, ताकदवान उमेदवारही त्या दो दोन दोघांच्याकडे आहेत. तर मग भाजपला जागा किती राहणार?
बर
एकतर भाजपचं यंदाचं उद्दिष्ट आहे की साठ तरी आपण साठ प्लस होऊ सांगलीमध्ये, साठ प्लस बहुमत घ्यायचं असं त्यांचं हे आहे.
बर
पण भाजप स्वतः किती जागा लढणार? मग आता हे जागा वाटपाचं फॉर्म्युला आणि ते गणित भाजपचे नेते, पालकमंत्री, शीर्ष नेतृत्व कशा पद्धतीनं सोडवतं आणि यातून पुन्हा मग गटबाजी, नाराजी हे सुद्धा त्यांना तोंड द्यावं लागणार आहे भाजपच्या नेत्यांना. आणि अशा तऱ्हेनं ह्या निवडणुकीमध्ये भाजप समोरच सगळ्यात मोठं आव्हान आहे, कारण एक मोठा भाऊ म्हणून ह्या सगळ्या घटक पक्षांना आपल्या सामावून घेत एकत्र मोठ बांधून पुढे जाण्याचं आव्हान ह्या भाजप नेत्यासमोर असेल.
मोहिते सर, मला एक प्रश्न असा पडतो की इथे खासदार काँग्रेस विचारांचे, आधीपासून सांगली हे तसं पाहिलं तर काँग्रेससाठी एक चांगली भूमी राहिलेलं आहे. असं असताना भारतीय जनता पक्ष इथे येतो, रुजतो आणि अशा पद्धतीनं फुलतो, तर हे कशामुळे घडतं नेमकं? इतकी म्हणजे विसंगती हे ठीक आहे अनेक ठिकाणी बघायला मिळते, कारण केंद्रात आणि राज्यात वेगळी परिस्थिती असते आणि स्थानिक पातळीवरती वेगळी असते, पण सांगलीचं काय? कारण इथे तर खूप म्हणजे काँग्रेस अतिशय सकस अशी भूमी आहे काँग्रेससाठी.
नाही, इथं याच्यामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये ज्या पद्धतीने दोन हजार चौदा नंतर परिवर्तन झालं तसं सांगली जिल्ह्यात पण झालं. आणि आज तुम्ही बघितलं असेल तर भाजपमध्ये आत्ता यमगर म्हणाले की आयात मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आता तुम्ही जर आयात बघितले तर एक सुधीर गाडगीळ जे इथले आमदार आहेत ते सोडले तर बाकी सगळे नेते हे आयात आहेत. म्हणजे भाजपचे ज्या वरिष्ठ पातळीवर आत्ता जे बसलेले आहेत, जे गोपीचंद पडळकर असतील, सत्यजित देशमुख असतील, सगळे आमदार असतील, अगदी त्यांचे जिल्हा प्रमुख असतील सम्राट महाडिक, हे सुद्धा आयात आहेत.
बर बर
तर भाजपचे सगळे जे आत्ताचे लोक आहेत हे सगळे बाहेर आलेले आहेत. आणि काँग्रेसचा असा प्रश्न आहे की काँग्रेसच्या सगळ्या जे नेटवर्क आहे त्याच्यामध्ये संघटनेपेक्षा नेते मोठे झालेत पहिल्यापासून. म्हणजे भाजपमध्ये पक्ष मोठा होतो आणि काँग्रेसमध्ये नेते मोठे होतात आणि त्या नेत्यांचं सहकारी संस्था, सहकारी बरंच नेटवर्क आहे आणि त्या नेटवर्कला संरक्षण मिळवण्यासाठी आणि आपल्या घराणेशाहीची पुढची व्यवस्था करण्यासाठी काँग्रेसवाल्यांनी बऱ्यापैकी सगळीकडे उड्या मारल्या. तशा पद्धतीने सांगलीत सुद्धा झालेलं आहे.
बर
अर्थात ह्याला काही अपवाद आहेत, पण आज सुद्धा भाजपच्या म्हणजे भाजपने इतकी जर आयात केली तरी भाजप अगदी निवांतपणे झोपू शकेल अशी परिस्थिती आज सुद्धा सांगलीत नाही आहे. म्हणजे आज तुम्ही जर बघितलं तर आठ नगरपालिका निवडणुका झाल्या, त्या आठ नगरपालिकेमध्ये अवघ्या एक किंवा दोन नगरपालिकेतच भाजप येईल अशी परिस्थिती आहे.
बर
बाकीच्या ठिकाणी भाजप येण्याची शक्यता कमी आहे. तर आता सुद्धा महानगरपालिकेत तुम्ही म्हणताय की एवढं सगळं आयात करून सुद्धा भाजपसमोर स्वतःच मोठं आव्हान आहे, कारण ह्या सगळ्या हे सगळे काँग्रेसचे लोक घेतलेत, त्यांचीच एक मोठी गटबाजी तिथं होणार आहे.
बर
आणि दुसरी गोष्ट भाजपचं मला असं वाटतंय की जर तुम्ही जर परवा नागपूरमध्ये बघितलं असेल तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी मिटिंग घेतली आणि आपण एकत्र लढायचं असं ठरवलं. पण त्यात तुम्ही जर बारकाईने अभ्यास केला असेल तर अजित पवारांना कुठंच सहभागी करून घेतलेलं नाही. तसं तुम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा चंद्रकांतदादा पाटीलनी राजेंद्र क्षीरसागराची राजेश क्षीरसागरांची चर्चा केली, सांगलीमध्ये सुद्धा राजेश क्षीरसागरांची चर्चा केली, पण अजित पवार गटाशी कुठलीच चर्चा केली नाही. तर मला असं वाटतं की भाजपचं धोरण असं आहे की राष्ट्रवादीला वगळून आपण निवडणूक लढू. तर सांगली महानगरपालिकेमध्ये तो एक टर्निंग पॉईंट होणार आहे की अजितदादा पवार जर स्वतंत्र लढला तर तो काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बाकीची कशी हात मिळवणी करेल, काय करेल. आणि भाजपच्या अंतर्गत गट पाहिजे, कारण भाजपमध्ये आता उदाहरणार्थ जर तुम्ही जर गावभागात बघितलं तर गावभागात भाजपचं बालेकिल्ला आहे, तर तिथं सत्तर उमेदवार आहेत आणि त्यात भाजपचे निष्ठावान आणि बाहेर आलेलं आहे, इतकी मारामारी आहे की तिथं बंडखोर आहे. त्यामुळे काँग्रेसला काय फार करावं लागेल अशी परिस्थिती राहणार नाही आहे. त्यामुळे ज्या निवडणूक सोपी वाटते भाजपला तेवढी सोपी महानगर नगरपालिकेला म्हणजे गेली नव्हती. मी तुम्हाला म्हटलं नगरपालिका एक किंवा दोनच भाजपकडे येतील, तशा पद्धतीनं महानगरपालिका निवडणूक भाजपला सोपी नाही.
महाविकास आघाडीची म्हणून काय परिस्थिती आहे? कारण फक्त काँग्रेसचाच उल्लेख आपण हा करतो आहोत, पण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे. म्हणजे लोकसभेला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार देखील येथे होता. महाविकास आघाडीची म्हणून काय अवस्था आहे इथे?
आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकीकडं भाजप जी काही तयारी करते, निवडणूक पूर्व तयारी अजून आचारसंहिता लागण्यापूर्वी, त्या पद्धतीनं काँग्रेसचे नेते कुठं सहकर सक्रिय दिसत नाहीत. एकतर काँग्रेसचे सहयोगी खासदार आहेत इथं, म्हणजे अपक्ष जरी निवडून आले असले विशाल पाटील तर ते सहयोगी खासदार आहेत. दुसरीकडे विश्वजित कदम हे जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. तर दोघांनीही आतापर्यंत तरी सांगली महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कुठल्याही प्रकारच्या हालचाली इथं केलेल्या दिसत नाहीत. त्यामुळे काँग्रेसचे जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते सुद्धा संभ्रमात आहेत की आपण निवडणूक लढवायची आहे का नाही. दुसरी गोष्ट आहे की महाआघाडी म्हणून समोर जाताना हे तीन चार पक्ष, उद्धव ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवारजी गट असेल आणि काँग्रेस असेल आणि बाकीचे त्यांच्यासोबत असणारे मा सी पी आय वगैरे असे छोटे छोटे घटक पक्ष असतील, ह्या सगळ्यांची मोठ अजूनही कुठेही बांधली गेलेली नाही आहे. आणि एक एक दुसरीकडं राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षानं मात्र काही थोडीफार चाचपणी सुरू केलेली आहे. जयंत पाटलांनी एक मध्यंतरी मिटिंग घेतली, त्यांच्या इच्छुक उमेदवारांना बोलवून चर्चा केली, त्यांचे जिल्हाध्यक्ष ठिकठिकाणी फिरून उमेदवार शोधत आहेत. तर एकंदर महाआघाडी म्हणून स्मशान शांतता असल्यासारखी परिस्थिती आताच सध्या तरी दिसते आहे इथं.
म्हणजे जयंत पाटलांना सोबत घ्यायचं किंवा नाही, किंवा दोन्ही, म्हणजे असा देखील विचार सुरू असल्याचं बोललं जातं. म्हणजे काँग्रेस आणि शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी जो आहे.
जयंत पाटीलला पाटील साहेबांना सोबत घ्यायचं का नाही ही बरोबर तुम्ही मा अंदाज काढला तो नेमका आहे की विश्वजित कदम हे काँग्रेसचं नेतृत्व करतात जिल्ह्याचं आणि खासदार विशाल पाटील, हे दोन्ही गट एकत्रच आहेत काँग्रेस. आणि या जिल्ह्यात किंवा सांगलीत जरी महापालिकेत म्हटलं तर काँग्रेसच दखलपात्र आहे.
आणि त्या पार्श्वभूमीवर जयंत पाटलांच्या बाबतीत जे काय मध्यंतरी झालेलं आहे, एकूण सगळं राज्यभर त्याचं वातावरण सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर ते कसं वागतात किंवा त्यांचा करेक्ट कार्यक्रम हा एक शब्द जो <laughs> सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे, त्यात पुन्हा आपला करेक्ट कार्यक्रम होऊ नये अशी काळजी हे दोघं घेतायत की काय असं दिसतंय.
हो हो हो
आणि त्यातून मग जर असं वाटतंय आम्हाला की जर जयंत पाटलांनी विश्वजित कदम यांच्याबरोबर जुळवून घेतलं तर ते त्यांना घ्यायचं नसेल तर ते पुन्हा नेतृत्व करणार असतील तर नको, असं काहीतरी चर्चा त्यांच्यात अंतर्गत सुरू असल्याचं कानावर यायला लागलंय.
साधारणपणे कुठले मुद्दे असतील की जे या निवडणुकीमध्ये समोर येतील, त्या मुद्द्यांचा विचार राजकीय पक्षही करतील आणि इथले मतदारही करतील? आपण त्या मुद्द्यांवरती थोडं बोलूयात सांगलीच्या.
मुद्दे तर चर्चेत यायला पाहिजेत. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं असेल तर नगरपालिका निवडणुकीमध्ये आपण पाहिले तर मुद्दे चर्चेला फक्त तोंडी लावण्यापुरते आले, पण प्रत्यक्षात निवडणूक पैशावर झाली. तशीच मला इथं महानगरपालिकेत सुद्धा काही वेगळी अपेक्षा नाही आहे की इथं सुद्धा पैशावर इलेक्शन होईल, पण तरीसुद्धा काही मुद्दे आहेत. म्हणजे इथं नागरिक संघटना असेल किंवा सर्वपक्षीय कृती समिती असेल त्यांच्यामार्फत चर्चेले जात आहेत आणि सांगलीकरांनी सुद्धा सोशल मीडियातून काही मागण्या मा मांडलेल्या आहेत. म्हणजे त्यामध्ये अतिक्रमणांचा प्रश्न आहे, शंभर फुटीचा प्रश्न आहे, प्रलंबित ड्रेनेज योजनेचा प्रश्न आहे, महापालिका स्थापन होऊन एकही नवी भाजी मंडई झालेली नाही अजून सगळ्या गोष्टींमध्ये. त्यानंतर रस्त्यांच्या मध्ये अतिशय दुरावस्था इंटरनल परिस्थितीमध्ये आहे. महिलांसाठी स्वच्छतागृह अजिबातच नाही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे बाजार आता बाजारमध्ये महिला आल्या किंवा सराफकट्ट्याला महिला आल्या तर तिथं महिलांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही. आपण लाडक्या बहिणींचं काळजी पंधराशे रुपये देऊन करतो, पण त्यांच्या सुरक्षतेची काळजी मात्र शहरामध्ये थोडी अडचणीची आहे. परत त्यानंतर पाणी जे आहे ते पाणी आपण गेली महापालिका स्थापन होऊन शिरीनाला प्रश्न सुटेल, त्याच्यावर चार आमदार झाले, त्यानंतर दरवर्षी निवडणूक लढवतात सगळेजण. आता अकरा वर्ष जवळजवळ गेली, देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री आहेत बरेच बरेच वर्ष, साडेआठ वर्ष, तरी सुद्धा शिरीनाल्याची योजना मंजूर होईल मंजूर होईल असं सांगितलं जाते. शुद्ध पाणी मात्र काही सांगलीला अजून मिळत नाही, कमी दाबानं. म्हणजे आज सुद्धा तुम्ही बघितलं तर आज सुद्धा सांगलीत अपुरा पाणी पुरवठा आहे, पाणी सगळ्या गोष्टी. तर असे खूप नागरी प्रश्न आहेत, पण हे नागरी प्रश्न लोकांनी चर्चेला येऊन ते नगरसेवकांना विचारले पाहिजेत आणि नगरसेवकांना विचारलं पाहिजे की तुम्ही काय केलं, किंवा ट्रिपल इंजन म्हणून जो सरकार जे केंद्रात आहे, राज्यात आहे, आणि मग आता प्रशासक या नात्यानं इथं सुद्धा प्रशासक सरकार म्हणजे ते राज्य सरकारचंच असतं. या ट्रिपल इंजिन सरकारनं गेल्या वर्षात दीड वर्षात काय केलं नेमकं, तर ह्या सगळे प्रश्न नगरसेवकांना, सत्ताधाऱ्यांना विचारले पाहिजेत की नेमकं काय शहराच्या प्रश्नात झाले, पण त्या प्रश्नाची चर्चा नक्कीच व्हायला पाहिजे असं माझं मत.
सांगलीच्या बाबतीत बऱ्याचदा म्हणजे याच्या आधी मी आलेलो आहे आणि तो इथला महापूर कव्हर करायला आलेलो आहे आणि आत्ता मला प्रश्न असा पडला की पुरेसं पाणी मिळत नाही, पुरेशा दाबाने पाणी मिळत नाही, हे असं काय म्हणजे मला मलाच प्रश्न पडला की <laughs>
पाणी पाणी हुशाला आणि कोरड कशाला अशा प्रकारचे ते आहे. इतर पाणी पुराचं नदीचं पाणी जरी मुबलक असलं तर ते शुद्ध नाही.
बर
आणि वारणा नदीतून थेट योजना करून पाणी आणायचे मध्ये होतं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेला ते प्रयत्न झाला होता, पण ती योजना काय अस्तित्वात आलेली नाही.
बर
पुन्हा कृष्णेचंच पाणी आणि कृष्णेत कृष्णेच्या ह्याच्यामध्ये प्रवाहामध्ये जवळजवळ आठ कारखान्याचं पाणी मिसळतंय आणि त्यामुळं ते मळी मिश्रित पाणी आणि ते शुद्ध राहत नाही आणि इथे येईपर्यंत ते शुद्ध नसतं. शिवाय सांगलीचा आमचा जो गाजलेला सिरी नाला आहे तो सिरी नालाही पाणी उपसा करण्या करण्याच्या जॅकवेलच्या थोड्या अलीकडं नदीतच मिसळतो, त्यामुळं पाणी शुद्ध नाही. आणि एक म्हण पडलेली आहे आता, सांगलीचं पाणी ज्यानं पचवलं तो सगळीकडचं पाणी पचवू शकतो, इतकी याची बदनामी झालेली आहे. तरी ते स्वच्छ पाणी अजून काही मिळत नाही आहे सांगलीला खात्रीशीर.
सर, आता शेवटचा प्रश्न अर्थातच तिघांनाही. हे सगळं आहे, हे मुद्दे आहेत, म्हणजे काय तुम्ही सांगितलं पाण्याचा प्रश्न आहे, नंतर स्वच्छतेचा प्रश्न आहे, म्हणजे स्वच्छतागृहांचा प्रश्न आहे, भाजी मंडईचा प्रश्न आहे, मतदार आता कितपत विचार करतील नाही करतील माहिती नाही आहे, आपण ते विषय मांडतोय, ही एक बाजू आहे. असं सगळं असलं तरी काय होईल यावेळी महापालिकेमध्ये, काय आपला अंदाज आहे? म्हणजे कारण आत्ता तर सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे, काय होईल? तिघांनाही प्रश्न.
पॉलिटिकल पातळीवर आपण पूर्वीपासून अंदाज व्यक्त करतो, एकूण जनतेचा अंदाज घेतो आणि व्यक्त करतो काय होईल.
अगदी काय होईल?
पण आता अलीकडे निवडणुकांच्या निकालाच्या बाबतीतले अंदाज सगळे बदलायला लागलेले आहेत, त्याला वेगवेगळी कारणं आहेत आणि त्यामुळे हे नेमकं सांगणं कठीण आहे. पण एक म्हणता येईल की जी काय आत्ता चर्चा आहे, भाजपमध्ये मोठी झालेली आयात आणि ते नाराजी कशी प्रत्येकाची दूर करतात आणि कसं सांभाळतात उमेदवारीच्या पातळीवर, प्रतिनिधित्व देण्याच्या पातळीवर, तिथं खरी कस लागणार आहे भाजपचा.
हो हो बर बर
आणि कधी कदा भ्रमनिरास झाला तरी काही हे वाटू नये, इतकी आत्ता टोकाची चर्चा आहे.
बर बर म्हणजे एका अर्थाने अलीकडच्या काळात बनलेला बालेकिल्ला म्हणजे महानगरपालिकेच्या स्वरूपात जो आहे तो तो धोक्यात आलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे की त्यांच्यामध्ये युती होते, आघाडी होते, कोण कुणासोबत जातं हा एक प्रश्न आहे.
प्रामुख्यानं लोकसभेला बघितलं तर लोकसभेला सांगली मिरजेमध्ये अपक्ष खासदार विशाल पाटलांना लीड मिळालं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली विधानसभेत तिरंगी लढत झाली, पण काँग्रेस बंडखोर आणि काँग्रेसचा अधिकृत उमेदवार यांच्या मताची बेरीज आणि भाजपच्या आमदारांना पडलेली मतं हे जर इथं गणित मांडलं तर फारसा डिफरन्स महापालिका क्षेत्रात कुठं दिसत नाही. म्हणजे काँग्रेस ही काँग्रेस महाआघाडी तितकीच तुल्यबळ आहे आणि महायुती पण तितकीच तुल्यबळ आहे मतांच्या बाबतीत विचार केला तर. त्यामुळे निवडणुकीचा निकाल नेमका काय लागेल तर ह्याविषयी महाआघाडी कितपत जोर घेते निवडणुकीमध्ये, ज्या फ्रंट लाईनवर येते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या ती अजून तर ती कुठंच दिसत नाही आहे. दुसरीकडे भाजप मात्र पुढंच आघाडी घेते आहे. तर दोन्ही पक्ष जर तुल्यबळ लढत जर इथं झाली तर निकाल काहीही लागू शकतो, पण सध्या तरी ॲडव्हान्टेज भाजपच आहे.
तर आत्ता आपण म्हणजे बोलायला सुरुवात केली त्याच्या आधीच तुम्ही म्हटलं की हा एपिसोड कदाचित अपलोड होईपर्यंत कोण कुठल्या पक्षात म्हणजे <laughs> तर अशी देखील म्हणजे तो तोही एक पैलू आहे हा की आत्ता या पक्षात आहे, उद्या आणखीन दुसऱ्या पक्षात असेल आणि निवडणुकीत उमेदवारी नाही मिळाली म्हणून तिसऱ्या पक्षाकडून, तर त्याचा देखील परिणाम होऊ शकतो, संभवू शकतो.
नाही, याच्यामध्ये एक गोष्ट आहे की तुम्हाला एक गंमत सांगतो की सांगलीमध्ये आता ह्यांनी सांगितलं शीतलनं की सांगलीमध्ये अपक्ष खासदार निवडून आले. आता तुम्हाला सांगतो, ह्याच अपक्ष खासदारांना सांगलीतल्या आमदार जे आहेत सुधीर गाडगीळ आणि सांगलीचे मिरजेचे आमदार आहेत सुरेश खाडे यांच्या पत्नींनी राखी बांधली परवा आणि राखी डिप्लोमसी, डिनर डिप्लोमसी केली. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर चंद्रकांत दादांविषयी या दोन आमदारांनी खाजगीत नाराजी व्यक्त केली आणि ते महापालिकेच्या बैठकीला उपस्थित नव्हते. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल क्रॉस कनेक्शन कसं आहे. त्यामुळं या महानगर निवडणुकीत गमती जमती एवढ्या घडणार आहेत की ज्या लोकांच्या कल्पनेच्या पलीकडे असणार आहेत की महायुती म्हणून काही गोष्टी लढतील, महाविकास आघाडी म्हणून काही गोष्टी लढतील, पण कोण कोणाला मदत करेल खालनं आणि कोण कोणाच्या उमेदवाराला मदत करेल. आता उदाहरण सांगतो, जर तिथं संजयनगर परिसरामध्ये जर हर्षवर्धन पाटील हे प्रतीक पाटलांचे पुत्र उभारले तर जयश्री त्यांची भूमिका काय राहणार, तिथं सुधीर गाडगीळांची भूमिका काय राहणार. म्हणजे तुम्ही पक्ष म्हणून लढला तर सगळे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, पण हे जे राखी बांधण्याचं प्रकरण आहे किंवा चंद्रकांत दादा आता कालच इशारा जो तिथल्या कार्यक्रमात सुधीर गाडगीळांनी दिला की मला हलक्यात घेऊ नका, मी मी कुणाच्या वाकड्यात जात नाही, पण कोण माझ्या वाकड्यात गेलं तर मी सोडत नाही. आता हा इशारा त्यांनी स्वतः पक्षातल्या लोकांना दिला आहे. हे जर बघितलं तुम्ही तर हे कोण सांगू शकत नाही तू कुणाला मदत करणार. त्यामुळं महाविकास आघाडी महाविकास आघाडी अशी एकत्र लढली तुम्हाला दिसेल कागदावर, पण खालनं कोण कोणाची कार्यक्रम करेल हे सांगता येणार नाही. त्यामुळं अतिशय गमतीशीर आणि अतिशय उत्कंठापूर्वक ही निवडणूक होईल. त्यामुळे लोकांनी सांगलीची निवडणूक बघावीच अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे कोयनेचं म्हणजे कृष्णेचं पाणी आता संत वाटत असलं तरी निवडणुकीच्या वातावरणात ते कधी उसळी घेईल असं सांगता येत नाही. तर मनपूर्वक धन्यवाद, आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात आपण आणि आपण असंच भेटत राहूयात. Thank you.